Hi friends, me Neha Two Spoons with Neha या आपल्या कुकिंग चॅनलमध्ये आज आपण साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. त्यासाठी हे जे साबुदाणे आहेत ना ते मी रात्रभर भिजत ठेवले होते. हे जे साबुदाणे आहे ना हे रात्रीच भिजवायचे, कारण आयत्या वेळेला हे नाही व्यवस्थित भिजत. जर तुम्हाला व्यवस्थित नरम आणि सुटसुटीत खिचडी बनवायची असेल ना तर ते रात्रीच भिजत टाकावे लागतात. आणि जेव्हा पण आपण साबुदाणे भिजत टाकतो तेव्हा त्याच्यामध्ये जास्त पण पाणी नाही टाकायचं. आपण ते व्यवस्थित 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यातला जो स्टार्च असतो, जो वाईट वाईट जे त्यातनं निघतं असं थोडंसं असं चिकटपणासारखं, ते एकदम काढून टाकायचं. आणि त्याच्यानंतर ह्याच्यावरती फक्त अर्धा इंच साबुदाण्याच्या वरती अगदीच थोडं पाणी, अर्धा इंच पाणी जास्त ठेवायचं आणि हे तसेच ठेवायचे. त्याच्यापेक्षा जास्त पाणी ठेवायचं नाही, नाहीतर मग साबुदाणे एकदमच असे चिकट आणि गुळगुळीत दिसतात. हे तुम्ही पाहू शकता किती मस्त सुटसुटीत असे भिजलेले आहेत, चांगले व्यवस्थित भिजले आहेत. अगदीच त्याच्यामध्ये पाणी पण जास्त नाही आहे, परफेक्ट भिजलेत. आणि तुम्ही हाताने प्रेस केले तरी ते व्यवस्थित असे प्रेस होत आहेत. म्हणजे ते असे जे साबुदाणे भिजतात ना ते पटकन शिजतात आणि चांगले सुटसुटीत बनतात. चला तर मग आपण आपली रेसिपी चालू करूया बनवायला. ही जी साबुदाण्याची खिचडी आहे ना ती व्यवस्थित बनते, चिकटत नाही, मऊ आणि सॉफ्ट बनते. आता आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पहिलं म्हणजे कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं आहे. कोथिंबीर आणि स्वच्छ धुवून घ्यायची कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये आपण टाकायचे आहेत, आपल्याला जेवढं तिखट लागतं त्याप्रमाणे आपल्याला ह्याच्यामध्ये मिरच्या घ्यायच्या आहेत. मी ही एवढी कोथिंबीर आणि 2 मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जर ह्याच्या 2 मिरच्याने अजिबात तिखट नाही होत, फक्त मी चवीसाठी घेतल्या आहेत. तुम्ही ह्याचं 3 किंवा 4ही मिरच्या घेऊ शकतात. आणि आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणेही आपण रोस्ट करायचे आहेत, थोडेसे असे भाजून घ्यायचे आणि सालं काढून घ्यायचे आहे. पण शेंगदाणे आपण जेव्हा भाजतो ते एकदम स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, मी असे हे भाजूनच ठेवते. ते जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा जर आपण स्लो गॅसवरती व्यवस्थित 15 ते 20 मिनटं भाजून घेतले ना तर ते एकदम क्रिस्पी आणि एकदम छान भाजून तयार होतात. आता आपण ह्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालूया आणि मग हे सगळं आपल्याला पाणी न घालता व्यवस्थित असं दरदरीत असं मिक्सरला लावून घ्यायचं आहे. ह्याची पेस्ट नाही बनवायची, हे असंच दरदरीतच पिसून घ्यायचं आहे. चला तर मग आता आपण रेसिपी बनवायला चालू करूया. त्यासाठी मी इथे एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की मी त्याच्यामध्ये आपण ऑइल टाकायचं आहे. तेल पण चांगलं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की तुम्ही जर त्याच्यामध्ये खात असाल, तुम्हाला जो उपवासाला चालत असेल तर तुम्ही जिरं टाकायचं आहे. मी खाते उपवासाला जिरं म्हणून मी याच्यामध्ये जिरं टाकलं आहे. काही काही जणं नाही खात, तर तुम्ही ते स्किपही करू शकता.
जिरं व्यवस्थित तडतडायला लागलं मग ह्याच्यामध्ये आपल्याला बटाटे टाकायचे आहेत. बटाटे असे व्यवस्थित स्लाइस कट करून घ्यायचे आहेत. ते एकदम पातळ कट केल्यामुळे ते व्यवस्थित फ्राय होतात. आपल्याला बटाटे हे फ्राय करून घ्यायचे आहेत. बटाटे फ्राय करायला घेऊन अगदीच 2 मिनटं झालेली आहेत. ते व्यवस्थित फ्राय करून झाले आहेत म्हणून मी ते साईडला काढले आहेत. बटाटे व्यवस्थित फ्राय करून झाल्याच्यानंतर त्याच आपण फ्राय केलेल्याच ऑइलमध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आणि जे आपण वाटण तयार केलेलं होतं तेही ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे जे सारण आहे हे व्यवस्थित असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे स्लो गॅसवर. आता आपण ह्याच्यामध्ये चवीपुरता मीठ टाकूया आणि 1 चम्मच 1 टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स झालं की आपण ह्याच्यामध्ये आपले साबुदाणे ॲड करायचे आहेत. साबुदाणे टाकले की ते व्यवस्थित असं सगळं हे एकजीव करून घ्यायचं आहे, एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याला शिजवायचं आहे. ह्याला आपण वरती झाकण ठेवून त्या झाकणावरती डिशवरती आपण 1 ग्लास पाणी टाकून स्लो गॅसवरती अगदी 7 ते 8 मिनटं, स्लो गॅसवरती अगदी 7 ते 8 मिनटं असं झाकून शिजवायचं आहे.